महाराष्ट्र राज्य कृषी विभाग लिपिक स्वर्गीय अधिकारी कर्मचारी यांचे ज्वलंत व विविध न्याय मागण्यासंदर्भात आज नांदेड कृषी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले यात लिपिक स्वर्गीय अधिकारी कर्मचारी यांचे सुधारित सेवा नियम तयार करून पदनामामध्ये बदल होण्याबाबत मान्यता देण्यात यावी विभागातील लिपिक स्वर्गीय प्रतिनियुक्तीचे पदे चिन्हित होऊन त्यास मान्यता देण्यात यावी वरिष्ठ लिपिक पदे शंभर टक्के पदोन्नती भरणेबाबत सेवा प्रवेश नियमामध्ये बदल होण्यास मान्यता देण्यात यावी यासह विविध मागण्यासाठी आज धरणे आंदोलन करण्यात आले राज्यव्यापी संप चालू आहे एक भाग नांदेड जिल्हा कृषी विभाग लिपिकवर्गीय संघटनेचं संघटनेचा मागण्या आंदोलन राज्यव्यापी असल्यामुळे हो आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत जे लिपिक वर्गावर अन्याय होत आहे सतत त्याला त्यांचे प्रतिबंध मागच्या सतरा वर्षापासून केलेलं नाही आणि पदोन्नती एक स्तर कमी करणे ते पण पाच तेवीस जून तेवीस मे दोन हजार बावीसचं जी आर आहे ते पण त्या आत्तापर्यंत लागू केलेलं नाही आणि वरिष्ठ लिप वरिष्ठ लिपिक पदाचे शंभर टक्के पदोन्नतीने पद भरणे हे असे आम्ही नऊ मागण्या आमच्या आहेत या शासना दरबारी कसल्याही प्रकारची दखल घेत नसल्यामुळे आम्हाला न्यायालय जास्त आंदोलनाचा पवित्र घ्यावा लागला आणि आमचे राज्यव्यापी अध्यक्ष जे पुढील दिशा ठरवितील त्याप्रमाणे आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा सांगू आमचं दिनांक पाच जूनपासून काम बंद आंदोलन हे राज्यस्तरावर चालू आहे आणि राज्यस्तरीय कृषी विभाग लिखित संवर्ग संघटनेच्या निर्देशानुसार यापुढे ते त्यांच्या निर्देशानुसारच चालूच राहील यामध्ये काही लिपिक वर्गाच्या प्रमुख मागण्या आहेत जसा की आकृती बंद मंजूर करणे जवळपास सोळा ते सतरा वर्ष झाले की कृषी विभागाचा आकृती बंद अजून मंजूर झालेला नाही त्याशिवाय कृषी लिपिक लिपिक संवर्गाची पदे भरणे शंभर टक्के पदे भरण्यात यावी आणि वरिष्ठ लिपिकाचं जे सेवा प्रवेश नियम आहे ज्यामध्ये वरिष्ठ लिपिकाचे पद हे पदोन्नतीने शंभर टक्के पदोन्नती भरण्यात यावी अशा एकूण जवळपास नऊ ते दहा मागण्या आहेत आणि त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संघटनेच्या निर्देशाप्रमाणे चालू आहे हे नांदेड जिल्ह्यातच चालू नसून अखंड महाराष्ट्रभर चालू आहे कृषी विभागाच्या मधल्या लिपिकावर होणाऱ्या अन्यायाबाबत आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे शासनाने कृषी विभागात खूप योजना वाढवल्यात पण लिपिकाची संख्या वाढवलेली नाही हे महत्वाचा भाग आहे त्याच्यामुळे कृषी विभागातील असलेल्या ज्या लिपिकाच्या आहेत त्याच्या रिक्त जागा भरणेसुद्धा हा प्रश्न प्रलंबित आहे आणि असलेल्या लिपिकावर या येणाऱ्या कामाच्या तणावात आणि खूप वर्षाच्या मागण्या ज्या अनेक मागण्या आहेत तर त्या प्रमुख मागण्या आहेत आमचं सवर्गावर होणाऱ्या अन्यायाबाबत जागा भरणेबाबत पदोन्नत्याबाबत आकृतीबंधाबाबत आणि ह्या ज्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वरिष्ठांच्या आमच्या महाराष्ट्र राज्य लिपिक वर्गीय संघटनांची सूचना देईन त्या अनुषंगाने हे आमचे कार्यक्रम चालू आहेत आणि हे अखंड महाराष्ट्रभर चालू आहेत आणि त्याच्या प्रतीनं शंभर टक्के प्रतिसाद आहे नांदेड जिल्ह्याच्या शंभर टक्के या लिपी सर्गीय संघटना सगळ्या तालुक्याच्या स्तरावरून जिल्हा स्तरावरून सहभागी आहेत आणि त्यांना शासन सकारात्मक जोपर्यंत बघत नाही आणि त्याच्यावर काही ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने चालू राहणार